समुद्र मागे राहतो. पिवळसर लाईट्सखाली रस्ता शांत होता. थंडी हळूच अंगावर येते. सारा आणि जियान हातात हात घालून चालत होते. कोणी बोलत नाही, पण शांतता आरामदायक होती. सारा थांबते. सारा हळू आवाजात, उद्यापासून सगळं बदलणार ना? जियान तिच्याकडे पाहतो. जियान, हो, पण आजचा क्षण खरा आहे. सारा, मला भीती वाटते, हे सगळं आठवणीतच राहील की काय? जियान तिचा हात थोडा घट्ट धरतो. जियान, आठवणी कधी कधी जगायचं बळ देतात. सारा हलकंसं हसते. सारा, तू असतोस तेव्हा मी स्वतःसारखी वाटते. जियान, मग तेच पुरेसे आहे. ते एका कट्ट्यावर बसतात. सारा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. क्षणभर वेळ थांबतो. सारा, आज तू मला समजून घेतलंस जियान. कारण प्रेमात जिंकायचं नसतं, राहायचं असतं. रात्रीचा आवाज वाढतो. सारा उठते. सारा, चल, उशीर होतोय. दोघं समोरासमोर उभे. जियान हळू आवाजात, काळजी घे. सारा, तूही. ती दोन पावलं जाते, थांबते. सारा, आजचा क्षण मी विसरणार नाही. जियान, मीही नाही. सारा निघून जाते. जियान आकाशाकडे पाहतो. पहिल्यांदाच त्याला जाणवतं, तो फक्त बॉडीगार्ड नाही, तो आधार आहे. सकाळी. ऑफिसचा ब्रेक एरिया. वाणी ट्रेवर कॉफी कप घेऊन येते. थोडी घाईत. सारा तिच्या मागे चालत येते. सारा हळू, वाणी जपून, हा कप खूप भरलाय. तेवढ्यात रुद्र अचानक समोर येतो. रुद्र, वाणी, मी. धप करून आवाज येतो. कॉफी रुद्रच्या फाईलवर सांडते. एक क्षण पूर्ण शांतता पसरते. वाणीचे डोळे मोठे होतात. Vani, sir, I mean Rudra, sorry. Rudra फाईलकडे पाहतो, मग कॉफीकडे, मग पुन्हा वाणीकडे. रुद्र थंड आवाजात, ही फाईल, ही माझी तीन महिन्याची मेहनत आहे. वाणीचे तोंड पडते. तेवढ्यात जियान आत येतो. जियान, सर, सिक्युरिटी अपडेट. तो फाईल पाहतो. ओलसर कागद. जियान, आता अपडेटपेक्षा चहा जास्त स्ट्रॉंग वाटतोय. सारा हसू दाबते, पण टिकत नाही. सारा, सॉरी सर, पण फाईलला आज कॉफी ब्रेक मिळाला. रुद्र सगळ्यांकडे पाहतो. क्षणभर सिरियस. मग रुद्र, माझ्या फाईलने पहिल्यांदाच गरम भावना अनुभवल्या. सगळे शॉक होतात. वाणी, सर. रुद्र डोळा मारत, पण पुढच्या वेळी कॉफी जरा जास्त इमोशनल आहे. सारा जोरात हसते. जियान, सर, मग ही फाईल नाव ऑफिशियली डीपेड समजायची का? रुद्र, हो. आणि तुम्ही सगळे, आजची मीटिंग कॅन्सल. वाणी, रिअली? रुद्र, हो. कारण ओले कागद आणि घाबरलेले कर्मचारी दोन्ही नीट काम करत नाहीत. सगळे हसतात. सारा वाणीच्या कानात, बॉस असला तरी ह्युमन आहे वाटतं. जियान हळूच, ह्युमन नाही, रेअर पीसेस आहे. रुद्र वळून, मी ऐकलं. सगळे पुन्हा हसतात. Vani, sir, sorry again. Rudra, ठीक आहे, पण उद्यापासून कॉफी मी आणणार. सगळे एकदम शॉक होऊन, व्हॉट? संध्याकाळी रियाची रूम. खिडकीतून बाहेरचा गोंगाट आत येत होता, पण तिच्या मनात एक वेगळाच आवाज. मोबाईल हातात, आरवचा शेवटचा message, seen, no reply. Riya चिडचिडपणे mobile खाली ठेवते. रिया मनात, सगळं संपल्यावरच का असा बदलला? फ्लॅशबॅक सारखा क्षण. रुद्र, वाणी, सगळा गोंधळ. कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवत होतं, पण रुद्रने सगळं वेळेत थांबवलं होतं. त्या दिवसानंतर रियाची लाईफ परत नॉर्मल झाली होती, पण आरव तो हळूहळू दूर गेला. रियाचा श्वास वेगात चालत होता. ती मोबाईल उचलते, वाणीला कॉल करते. कॉल कनेक्ट होतो. वाणी, रिया, आवाज वेगळा का वाटतोय? रिया एकदम, वाणी, मला खूप चिड चीड येते. सगळं ठीक झाल्यावर आरव असा का वागतोय? मी काही चुकले का? वाणी शांतपणे ऐकते. वाणी, तो तिला इग्नोर करतोय. रिया, हो. आधी काळजी, फोन, विचारणं, आता काहीच नाही. जणू मी अस्तित्वातच नाही. थोडा पॉज घेऊन, वाणी, रिया, एक गोष्ट विचारू? रिया, हो. वाणी, तुला आरव आवडतो का? रिया थांबते. हा प्रश्न तिला अपेक्षित नव्हता. रिया हळूच, हो, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त. वाणी वाणीचा आवाज मऊ होतो. वाणी, मग चिडचिड होणे योग्य आहे, कारण न सांगितलेली अपेक्षा जास्त दुखावते. रिया, पण तो आधी बोलायचा ना, आता मीच का बोलू? वाणी, कारण कधी कधी समोरचा थकलेला असतो, कधी कधी घाबरलेला आणि कधी कधी क्लूलेस. रिया, मग मी काय करू? वाणी ठाम, जर तो तुला आवडत असेल तर तू त्याला आधी सांग. रिया, जर त्याने नाही म्हटलं तर? वाणी, तर किमान तुझ्या मनात प्रश्न राहणार नाही आणि स्वतःला दोष देणं थांबेल. रिया डोळे मिटते. रिया, भीती वाटते. वाणी वाणी, भीती वाटते म्हणूनच सांगायचं. सायलेंट राहिलं की नातं मरतं. आणि कॉल कट होतो. रिया आरवचा नंबर उघडते, टायपिंग करते, मग थांबते, डीप ब्रीथ घेते. रिया मनात, यावेळी पळायचं नाही. ती मेसेज पाठवते, आरव, मला तुझ्याशी बोलायचं आहे, खरंच. सीन होतो. ती मोबाईल घट्ट धरते. डोळ्यात भीती आहे, पण पळ काढलेला नाही तिने. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.